नमस्कार. परवा जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये उद्देश त्यांचा काय होता हे देणं मला माहीत नाही, पण तुळजापूर शहराच्या वतीने आम्ही हा ड्रग्ज प्रकरण आहे हे बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कुठलाही पक्ष न करता करता तुळजापूरवासी म्हणून आम्ही ते आंदोलन हातात घेतलं. त्या अनुषंगाने काल परवा पत्रकार परिषदेमध्ये विषय घेतला संस्कृत संसार या अनुषंगाने. तर या विषयावर बोलायचं परत काही खासदारांनी काय केलं हे विषय घेतला. सुरुवातीला संस्कृत आणि संसार या अनुषंगाने मी बोलतो. संस्कार आणि संसार काय असतो हे मी माझं उदाहरण देतो. मी माझ्या मुलाला, मला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिकविले, त्या अनुषंगाने आज माझी मुलगी इंजिनियर MTech झाली आहे व आज माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे. हे संस्कार आणि संसार हे आमचे जसे आहेत तसे तुमचे नाही. तुम्ही जे आज संसार आणि संसाराच्या नावाने तुळजापूर शहरातले जे घरे उद्ध्वस्त केलेत याला जबाबदार कोण याचा तुम्ही स्वतः अभ्यास करा. आणि महत्त्वाचं परवा खासदार त्यांनी आरोप केला की तुळजापुरामध्ये तुझा खासदारनं काय केलं. उदाहरण द्यायचं म्हणजे पुरावासहित देतो मी. तुळजापूर हेलिपॅड संदर्भ अनुषंगाने 5 कोटी 76 लाख रुपये भूसंपादनासाठी आणले. तुळजापूर नजूर रोडसाठी 1 कोटी 183 कोटी आणले. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी आरोप केला आहे खासदारांनी काय आणले. छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यांसाठी जी निधी आणला तो या त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव साहेब होते, त्यांच्या अनुषंगाने खासदार आमदारांनी प्रयत्न करून 88 लाख रुपये आणले. तसेच दवाखान्यामध्ये ऑक्सिजन आणि पॅरामीटच्या अनुषंगाने 10,20,000 रुपये खासदार फंडातून दिले. एवढे असताना तुम्ही जर बोलत असता तर जाता एवढंच सांगतो की सन्माननीय विजय गोंगणे सर हे एक सुपरस्टार, त्याला बोलण्या एवढं नाही की सुपरस्टार बॉन्ड आहे, एवढंच सांगतो. त्यांनी याचा धडा घ्यावा आणि जर खरंच तुम्हाला तळमळ असेल तुळजापूरची, आमच्यासोबत येऊन रस्त्यावर उतरा आणि ड्रग्स हा तुळजापुरातून कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे. हे एक ध्येय ठेवून तुम्ही प्रत्येक घराघरामध्ये जागरण करणं आपलं महत्त्वाचं आहे.